ओ ओ ओ ओ शिव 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 प्रहार.
कर्पूरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, सहितं नमामि। भोले का तू चेला है, सारी दुनिया से खेला है।
ओ ओ
है, सारी दुनिया से खेला है।
ओ शिव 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 प्रहार.
भोले का तू चेला है, सारी दुनिया से खेला है। डमरूधारी बाबा तेरे तू ना समझ अकेला है।
हे दत्त प्रभो,
पड़ा है संकट में नाच अघोरी मरघट में, तू नाच अघोरी मरघट में,
सारे निगेटिव्ह विचार या शरीर रूपी यंत्राद्वारे बाहेर खेचण्याची कृपा करा प्रभो, कृपा करा, कृपा करा. ओ ओ ओ शिव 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 प्रहार.
मरघट में।
ओ ओ ओ
वो जो महा अघोरी है तेरी चिंता करता वो,
ओ
जन्म मरण सब उसके हाथ है, करता धरता वो ही।
हे प्रभो,
वो जो महा अघोरी है तेरी चिंता करता वो ही, जन्म मरण सब उसके हाथ है, करता धरता वो ही।
सर्व निगेटिव्ह विचार या शरीर रूपी यंत्राद्वारे बाहेर खेचण्याची कृपा करा प्रभो, कृपा करा, कृपा करा.
तो क्यों तू है झंझट में,
ओ ओ ओ शिव.
अघोरी मरघट में, नाच अघोरी मरघट में, तू नाच अघोरी मरघट में, नाच अघोरी।
ओ आळस, जांभळी, उचकीच्या रूपाने.
ओ सब असुरों से महादेव की बस माने, महादेव हमें अपना समझे, हम उनको अपना जाने। अपना जाने तो हम उनको अपना। हम ना डरते सुर असुरों से, महादेव की बस माने। महादेव हमें अपना समझे, हम उनको अपना जाने। तंत्र मंत्र सब खेल खिलौना, चिंता ना कर फोकट में। नाच अघोरी मरघट में, नाच अघोरी मरघट में, तू नाच अघोरी मरघट में, नाच अघोरी मरघट में, तू नाच अघोरी, नाच अघोरी, नाच नाच नाच।
हे प्रभो, सर्व शक्तींना बांधण्याची कृपा करा प्रभो, कृपा करा. सर्व शक्तींना बांधण्याची कृपा करा. ओम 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 शिव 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 परा.
मान गया मैं बाबा तेरी शक्ति
ओम.
तेरे दर पर सुर माया के बन जाते हैं मदारी। मान गया मैं बाबा तेरी शक्ति बड़ी है भारी, तेरे दर पर सुर माया के बन जाते हैं मदारी। झुका न सर जो कहीं पे अब तक वो झुकता तेरी चौखट पे। नाच अघोरी मरघट में तू, नाच अघोरी मरघट में तू, नाच अघोरी मरघट में, नाच अघोरी मरघट में तू, नाच अघोरी।
शिव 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 परा. Balance balance Om balance.
चित्त स्थिर करायचं आहे पूर्ण परत. चित्त असं स्थिर करायचं, आता 3 मिनिटं बसायचं फक्त. जसा मिठाचा खडा पाण्यामध्ये टाकल्यानंतर तो जसा पाण्याशी एकरूप होतो, तसं मन आतमध्ये एकरूप झालं पाहिजे. dattaguru हृदयात प्रगट आहे, विसरायचं नाहीये. dattaguru आपल्या हृदयामध्ये बसलेले ते विसरायचं नाहीये. श्री dattaguru आपल्या अंतकरणामध्ये प्रगट आहे असं बघायचं. dattaguru आपल्या नसा नसामध्ये बसलेत असं बघायचं. दत्तगुरूंच्या कृपेने जे काही संकट होते आपले, दत्तगुरूंच्या कृपेने सर्व संकटे आपल्याला सोडून जात आहेत असं बघायचंय. श्री दत्तगुरूंच्या कृपेने सर्व संकटे आपल्यापासून दूर जात आहेत. आपल्या मनामध्ये जी भीती होती, श्री दत्तगुरूंच्या कृपेने त्या भीतीचा नाश होत आहे. श्री दत्तगुरूंच्या कृपेने भीतीचा नाश होत आहे. श्री दत्तगुरूंच्या कृपेने अहंकार आपल्याला सोडून जात आहे. जो मीपणा होता, जो काही आपल्यामध्ये जो अहंकार होता, श्री दत्तगुरूंच्या कृपेने अहंकार आपल्याला सोडून जात आहे. श्री दत्तगुरूंच्या कृपेने आपली सतत उन्नती होत आहे. श्री दत्तगुरूंच्या कृपेने आपली सतत उन्नती होत आहे.
श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपण परोपकारी होत आहोत. श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत आहे. दोन्ही हाताचे बोट मोकळे सोडायचे जाग्यावरती, थोडक्यात हात जाग्यावरती हलवायचे, डोळे कोणी उघडू नका एक मिनिट अजून. दोन्ही हात वरती करायचे, दोन्ही हातांचं घर्षण करायचं आपल्याला, दोन्ही 3 वेळेस घर्षण हातांचं करून डोळ्यांना हात लावायचे. 3 वेळा झाल्यानंतर आपले स्वतःचे हात स्वतः बघायचे डोळे उघडताना. 3 वेळे आपले स्वतःचे हात जमिनीवरती आपटायचे खाली. 3 वेळेस आपले हात आपल्या मांडीवरती आपटायचे. <clears throat> दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, अनघा माता की, अनघा माता की, अनघा माता की, अनघा माता की, भोलेनाथ की, भोलेनाथ की, भोलेनाथ की, लक्ष्मी नारायण भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की, अपने माता पिता की, अपने माता पिता की, अपने माता पिता की, गो माता की, गो माता की, गो माता की, सनातन धर्म की, सनातन धर्म की, सनातन धर्म की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती. आपल्या खाली ठेवलेल्या वस्तू पाहिल्या उचलून घ्या लगेच. इकडे जायला काही सांगून जायला. हा.